सोलापूरचं ग्रामदैवत असणाऱ्या शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली. मानकरी हिरेबब्बू यांच्या वाड्यातून नंदीध्वजाची पूजा करत मानाचे पहिले दोन नंदीध्वज हे अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेक प्रशिक्षण प्रदक्षिणेसाठी बाहेर पडले. सिद्धेश्वर मंदिरातील अमृतलिंगापासून तैलाभिषेकाला सुरुवात झाली. आज सकाळी सुरू झालेल्या या यात्रेमध्ये प्रमुख मानकऱ्यांसह माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेही सहभागी झाले होते.
प- पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची हिरेअब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन हे नंदीध्वज आणि मिरवणूक आणि सात नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे प्र- प्रस्थापित होतात. तिथे गेल्यानंतर कलेक्टरी कचरा आहे, तिथे गेल्यानंतर हि- हिरेअब्बू यांना देशमुख यांच्याकडून सरकारी आहेर केला जातो. त्याच्यानंतर ही मिरवणूक सिद्ध सिद्धरामेश्वरांच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथे अमृतलिंगाजवळ आल्यानंतर अमृतलिंगाला तेलाभिषेक घालून तिथली पूजा केली जाते. त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वज तिथं पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये जेवढे अडुसष्ट लिंग असतील त्या सर्व अडुसष्ट लिंगाला तेलाभिषेक होतो. तेलाभिषेक झाल्यानंतर गदगीची पूजा केली जाते. तिथून सोलापूर भोवती जे काही अडुसष्ट लिंग आहे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले आहे त्याला आम्ही सर्वजण प्रदक्षिणा घालतो.